गगनबावडा तालुक्यात मेच्या दुसऱ्या पंधरवड्यापासून सप्टेंबर महिन्यापर्यंत अनेक वेळा अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे गगनबावडा तालुक्यातील पिकांना मोठा फटका बसलाय. अतिवृष्टी आणि पुरामुळे ऊसासह अन्य पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान पूरबाधित शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय गुरुवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. त्यामुळे गगनबावडा तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. गगनबावडा तालुक्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांची नुकसान भरपाई मिळावी ही शेतकऱ्यांची मागणी होती. गगनबावडा तालुका अतिवृष्टीमध्ये समाविष्ट करावा आणि शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीची आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या अन्य नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी Kolhapur जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक सहकारी संस्थेचे अध्यक्ष विलास पाटील यांनी पाठपुरावा केला होता. दरम्यान राज्य शासनानं नऊ ऑक्टोबर रोजी जाहीर केलेल्या शासन निर्णयामध्ये Kolhapur जिल्ह्यातील तीन तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं नमूद केलंय. त्यामध्ये गगनबावडा, चंदगड आणि panhala या तीन तालुक्यांचा समावेश आहे. दरम्यान नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांचे सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी ही मागणी होती. त्यानुसार कृषी विभागानं पंचनामे केले आहेत. या प्रकरणी विलास पाटील यांच्या पाठपुराव्याला यश आलंय, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय.